जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीसाठीचा सा भाजपाचा जाहीरनामा आज ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शाह यांनी श्रीनगर इथं जाहीर केला शांततापूर्ण सुरक्षित आणि विकसित समृद्ध जम्मू काश्मीरची उभारणी हा आमचा संकल्प आहे असं शाह म्हणाले पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षांमध्ये झालेल्या कार्यानंतर आम्ही आमच्या संकल्पपूर्तीच्या जवळ आलो आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला जम्मू काश्मीरच्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला तर देशाच्या इतर भागांप्रमाणेच जम्मू काश्मीर मध्येही पर्व सुरू होईल असंही अमित शहा यावेळी म्हणाले दस साल में धारा तीन सो हत्तर सत्तर हटाने विशेष रूप से यहां के सुरक्षा परिदृश्य में आमूलचूर परिवर्तन हुआ है तीस साल के बाद घाटी में थिएटर चालू हुए हैं रात्रि शो चालू हुआ है और 32 साल के बाद ताजिया का जुलूस शांति पूर्वक तरीके से निकला है अमरनाथ की यात्रा हो या माँ वैष्णो देवी की यात्रा हो रिकॉर्ड तोड़ यात्रिकों ने जम्मू कश्मीर की विजिट की है और यहाँ के यहाँ के टूरिज्म में बहुत बड़ा बदलाव आया है और बढ़ोतरी हुई है संपूर्ण टेरर इकोसिस्टम जम्मू काश्मीर मधून सर्व नागरिकांचं वेगानं पुनर्वसन करण्याचा आणि दहशतवादग्रस्त काश्मीरला पर्यटन राज्य बनवण्याचा संकल्प भाजपाच्या या जाहीरनाम्यामध्ये आहे काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर पुन्हा कधीही येऊ शकणार नाही असंही अमित शहा यांनी यावेळी स्पष्ट केलं यावेळी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग आणि इतर स्थानिक नेते उपस्थित होते जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात विधानसभा निवडणूक होतीये पहिल्या टप्प्यासाठी अठरा सप्टेंबरला मतदान होणार आहे